या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर औद्योगिक वसाहतीचे शिल्पकार माजी आमदार सूर्यभान तथा नानासाहेब गडाख यांच्या दशक्रिया विधीला गडाख कुटुंबियांनी कुठल्याही प्रकारचा दुखवटा न स्वीकारता स्वर्गीय नानासाहेब यांच्या कर्तृत्वाच्या पाऊलखुणांबरोबरच वृक्षरूपाने सदैव स्मरणात राहावे यासाठी त्यांची आठवण म्हणून दशक्रिया विधीस आलेल्या प्रत्येकास एक एक रोपटे देऊन अनोखा असा उपक्रम राबविला. स्वर्गीय गडाख नाना यांनी राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक, औद्योगिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय अशा कार्याने आपला ठसा उमटवला. त्याची जाणीव असलेले त्यांचे पुत्र माध्यमिक लोक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख, विजय गडाख तसेच संस्थेचे सेक्रेटरी राजेश गडाख यांच्या संकल्पनेतून कुंदेवाडी पाट्याजवळील एस जी पब्लिक स्कूलच्या प्रांगणात दशक्रिया विधी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कुठल्याही प्रकारचा दुखवटा न स्वीकारता विधी पार पडल्यानंतर प्रवेशद्वारातून बाहेर पडणाऱ्या नागरिकांना विविध रोपट्यांचे वाटप यावेळी करण्यात आले. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आंबा, चिंच, वड, सीताफळ, जांभूळ, फणस आदी फळझाडांची रोपे घेऊन नागरिकांनी स्वर्गीय गडाख नानाच्या स्मृतीला चिरंतन जपण्याचा संकल्प केला.
सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते सिन्नर भूषण आदरणीय स्वर्गवासी कैलासवासी नानासाहेब गडाख यांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी संस्थेच्या वतीने माननीय राजेश सर, अण्णासाहेब, अप्पासाहेब गडाख कुटुंबियांच्या वतीने नानांचं स्मरण म्हणून वृक्ष वाटप करण्याचं या ठिकाणी संस्थेने ठरवलेलं आहे. खरं तर महाराष्ट्राला लाभलेला हा एक अतिशय मोठा अभिमानास्पद असा व्यक्ती, एक हिरा की जो आज आपल्यातनं हिरावून गेला आणि यांचं स्मरण तसं वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो, पण वृक्ष वल्ली आम्हा सोयरी आणि या तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे खरोखरच नानांना चिरकाल स्मरणात ठेवायचं असेल तर आपल्या मळ्यात, आपल्या घराजवळ, आपल्या मोकळ्या जागेमध्ये एक स्मरण म्हणून त्यांचं वृक्ष या ठिकाणी आपण लावू शकतो. म्हणून हा स्तुत्य उपक्रम आम्ही सर्वांनी राबवण्याचा ठिकाणी प्रयत्न केला आहे. मी आलेल्या सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करेल की जाताना आपण एक सुंदर झाड, एक रोप नानांच्या स्मरणार्थ घेऊन जावं आणि त्याची आपुलकीने आपण या ठिकाणी जोपासना करावी. कारण या ठिकाणी एकच नाही, आंबा, चिकू, जांभूळ, फणस, सीताफळ, रामफळ, काजू या प्रकारचे अनेक प्रकारचे व्हरायटीज या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. मी नागरिकांना, सगळ्या लोकांना विनंती करेल की आपण या संधीचा लाभ घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावा आणि नानांना आयुष्यभर चिरस्मरणात ठेवावं ही विनंती.
तसेच या ठिकाणी दशक्रिया विधीचं औचित्य साधत आचार्य डॉक्टर हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज लहवितकर यांच्या कीर्तनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. दशक्रिया विधीसाठी आलेल्या महिला पुरुषांनी या कीर्तनाचा लाभ घेतला व विधीसाठी आलेल्यांना झाड घेतल्यानंतर नानांची स्मृती या निमित्ताने आम्ही कायम ठेवू ही भावना व्यक्त करीत होते. यावेळी गडाख कुटुंबियातील सर्व सदस्य तसेच प्राथमिक व माध्यमिक ज्युनियर कॉलेजमधील सर्व मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. SCN news साठी अक्षय गायकवाड.
एका अर्थानं काय केलं नानांनी एवढंच मला सांगायचं आहे. हे आजचं कीर्तन म्हणजे नानांची स्मृती आहे. हो, जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग आज मी नानांकरता निरूपणाला घेतलाय, ज्या अभंगात महावाक्याचं निरूपण आहे. महावाक्य ऐकल्याशिवाय कोणाही व्यक्तीचा उद्धार होत नाही. मी पहिल्यांदा म्हटलं की आपण प्रेत संस्कार करताना चितेवर प्रेत ठेवलं, पेटवलं अनुवंशजांनी की काठोकाठ भरलेली घागर खांद्यावर घ्यायची, चितेभोवती फिरवायची आणि पायथ्याला नेऊन फोडायची, अशी बोंब मारायची. आपण बोंब मारतो पण सोंग करतो. बोंब मारण्याचा अर्थ असा अट्टहासपूर्वक महावाक्याचं रटन करणं. चार वेदाचे चार महावाक्य आहे. महावाक्य पदा भारतीय तत्वज्ञानामध्ये अवांतर वाक्य आणि महावाक्य असे प्रयोग आहेत. अवांतर वाक्य सांगतो का? अवांतर वाक्य नाही सांगत. काय केलं चातुर्मासात? महावाक्य आणि अवांतर वाक्य. ज्या वाक्यानं आत्मस्वरूपाचं वर्णन केलं जातं हे प्रवचन कीर्तन हे अवांतर वाक्य आहे. महावाक्य म्हणजे ज्या वाक्याला जीव आणि ईश्वर, जीव आणि परमात्मा यांचं ऐक्य होतं त्याला म्हणायचं महावाक्य. आणि महावाक्याची बोंब मारल्याशिवाय पुढच्या पिढीनं आधीच्या पिढीचा उद्धार होत नाही. तुकाराम म्हणता फिरविला घट फोडिला चरणी महावाक्य ध्वनी बोंब केली. विलक्षण सर्व आहे. चार वेदाचे चार वेद आहेत आपले.